राजेश पाटील यांच्या नेतृत्वाला तुडये परिसरात उत्स्फूर्त प्रतिसाद, तरुणांचा राष्ट्रवादी अजित पवार गटात जाहीर प्रवेश. चंदगड तालुक्याच्या विकासाच्या दिशेने गेल्या पाच वर्षात आमदार राजेश पाटील यांनी केलेली भरीव कामगिरी उल्लेखनीय आहे. तालुक्यात प्रत्येक गावात विकास कार्य आणि सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केल्यामुळे आम्ही पक्षप्रवेश करत आहे, असं मत तरुणांनी व्यक्त केलं. राजेश पाटील यांच्यासारखे नेतृत्व चंदगड विभागाला महाराष्ट्रामध्ये अव्वल स्थानी पोहोचवतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. म्हणूनच आम्ही त्यांना भरघोस मतांनी लीड तुडये गावातून देणार आहे.
आमदार राजेश पाटील म्हणाले, मी तुमच्या गरजा प्रश्न सोडवण्यासाठी सदैव उपलब्ध आहे. तुमचे प्रश्न हे माझे प्रश्न आहेत. ही लढाई जिंकण्यामध्ये मला तुमचे मोलाचे योगदान लाभणार आहे. तुमच्या सर्वांचे मनापासून मी स्वागत करतो. संपूर्ण मतदारसंघामध्ये मिळत असलेला पाठिंबा आणि पक्षप्रवेश हे आपल्या सर्वांच्या सहकार्यातून केलेल्या विकास कामाची पोचपावती आहे. येत्या वीस तारखेला घड्याळ चिन्हावरती आपलं बहुमूल्य मत देऊन मला पुन्हा एकदा विकासासाठी विधानसभेमध्ये मोठ्या मताधिक्याने पाठवा असं आवाहन केलं. यावेळी महेश झाजरी, संदीप पाटील, हनुमंत गुरव, बसवंत बसरकट्टी, महेश बसरकट्टी, रमेश पाटील, राजू कोलगार, जयदीप पाटील, आप्पाजी कोलगार, सिद्धराई गावडे, कृष्णा पाटील, प्रल्हाद पाटील, परशुराम पाटील, बंडू पाटील, तुकाराम पाटील आदींसह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.